सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 55 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65.
अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यात आले.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 सभागृहासमोर मांडतो.
किती आहेत? वाचलेच नाही, दाखवा. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 मांडण्यात आले. उद्या देतो, आज शोक प्रस्ताव आहे, उद्या देतो तुम्हाला.
महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीचा, आध्यात्मिक इतिहासाचा, अध्यात्माचा विषय आहे. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं
सुधीर भाऊ, आपल्या प्रथेप्रमाणे शोक प्रस्तावाच्या दिवशी आपण इतर कुठच्याही बाबीवर चर्चा करत नाही, त्यामुळे आज शोक प्रस्ताव झाल्यानंतर उद्या पहिली संधी तुम्हाला देतो.
शोक प्रस्तावाच्या अगोदर ठीक आहे तुमची.
चला राहू दे, आत्ता सांगितलं वेगळं सांगू का परत? असं काय करता, बसा, द्या चला.
शोकप्रस्ताव.
मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. ज्येष्ठ, ठीक आहे, मी तपासून बघतो आणि उचित कारवाई करतो, बसा. मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, श्री लहानू शिडवा कोम, डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे व श्री रोहिदास तात्यासाहेब देशमुख माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह तीव्र दुःख व्यक्त करतो.
कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले. 1957 मध्ये विज्ञानात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केले. त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून PhD पदवी प्राप्त केली. कैलासवासी नारळीकर सन 1972 मध्ये मुंबईत परतले. त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली. <coughs> या संस्थेत विभाग प्रमुख म्हणून 16 वर्ष काम करीत त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली. पुढे सन 1988 मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात Inter University Centre for Astronomy and Astrophysics उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. सन 2012 मध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार कैलासवासी नारळीकर यांना प्राप्त झाला होता. कैलासवासी डॉक्टर जयंत नारळीकर यांनी 5 दशकाहून अधिक काळ खगोल आणि भौतिकशास्त्रात संशोधन केले. वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहुजनांपर्यंत पोहोचवून सिद्ध करावी असे त्यांचे मत होते. त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटविला. विज्ञानसारख्या रुख आणि अवघड विषय ललित साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचवण्याचे अवघड व महत्त्वाचे कार्य त्यांनी केले. खगोलशास्त्रातील संशोधन करीत असताना त्यांनी अनेक विज्ञान कथा लिहिल्या. त्यांची यक्षाची देणगी, अंतराळातील भस्मासूर, प्रेषिक, वामन परत आला, याला जीवन ऐसे नाव, विज्ञानाची गरुड झेप, नभात हसरे तारे, नव्या सहस्त्रकाचे नवे विज्ञान आणि आकाशाशी जडले नाते ही पुस्तके खूप गाजली आहेत. तीन नगरातील माझे विश्व हे त्यांचे आत्मचरित्र ही प्रसिद्ध आहे. आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. बहुविध प्रतिभेचे धनी असलेल्या डॉक्टर जयंत नारळीकर यांनी 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही भूषवले होते. कैलासवासी नारळीकर यांनी खगोलशास्त्रात केलेल्या अलौकिक कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारने सन 1965 मध्ये पद्मभूषण तर सन 2004 मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवान्वित केले होते. महाराष्ट्र सरकारने सन 2010 मध्ये त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. तसेच शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, AP Birla पुरस्कार, फाय फाउंडेशनचा राष्ट्रभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवान्वित केले होते. अशा या ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञाचे मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी लहानू शिडवा कोम यांचा जन्म 10 नोव्हेंबर 1938 रोजी सध्याच्या पालघर जिल्ह्यात डहाणू येथील अगवन येथे झाला. त्यांचे शिक्षण मॅट्रिकपर्यंत झाले होते. कैलासवासी कोम यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यात त्यांना कारावासही सोसावा लागला होता. आचार्य विनोबा भावे त्यांच्यासोबत त्यांनी भूदान चळवळीतही सहभाग घेतला होता. त्यांनी आदिवासी प्रगती मंडळाची स्थापना करून माध्यमिक विद्यालय, आश्रमशाळा व महाविद्यालय सुरू केली. आदिवासी समाजाचे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी कोम 1977 मध्ये लोकसभेवर निर्वाचित झाले होते. ते सन 1980, 1985, 1990 असे 3 वेळा सध्याच्या पालघर जिल्ह्यातील जव्हार मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. संसदेच्या तसेच विधिमंडळाच्या अनेक समितींवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी दुःखद निधन झाले. डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे यांचा जन्म 30 ऑगस्ट 1937 रोजी अमरावती येथे झाला. त्यांचे शिक्षण MBBS पर्यंत झाले होते.
कैलासवासी टापरे यांनी शासनात काही काळ वैद्यकीय सेवा केली. त्यांनी मौलाना आझाद एज्युकेशन सोसायटी मार्फत उर्दू भाषिक मुलांच्या शिक्षणाची सोय केली. त्यांनी महानंद डेअरी मार्फत महिलांना दुग्ध व्यवसायात विशेष सहाय्य केले. त्यांचा सातपुडा औद्योगिक वसाहत उभारण्यात मोलाचा वाटा होता. त्या संजय गांधी कापूस उत्पादक सहकारी सूत गिरणीच्या संस्थापिका होत्या. श्रद्धा गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या संचालिका म्हणून त्यांनी काम केले होते. कैलासवासी टापरे सन 1980 व 1985 मध्ये जलंब मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आल्या होत्या. अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी रोहिदास तात्यासाहेब देशमुख यांचा जन्म 4 एप्रिल 1957 रोजी बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातील मोहा येथे झाला. त्यांचे शिक्षण SYBA पर्यंत झाले होते. कैलासवासी देशमुख यांनी मोहा ग्रामपंचायतीचे सदस्य, परळी पंचायत समितीचे सभापती तसेच बीड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. बीड जिल्ह्यातील अनेक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केले होते. कैलासवासी देशमुख सन 2014 मध्ये बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या समाजसेवकाचे सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.